मित्रांनो, काल इंग्लंड विरुद्ध भारत हा वर्ल्ड कपमधील सामना पार पडला. यामध्ये इंग्लंडने प्रथम बॅटिंग करताना दोनशे अठ्ठ्याऐंशी धावा बनवल्या होत्या आणि भारताने दोनशे चौऱ्याऐंशी धावा बनवल्या आणि भारताचा चार धावांनी पराभव झाला. भारताची टीम एकेकाळी मजबूत स्थितीमध्ये होती. दोनशे छत्तीसवरती भारताच्या फक्त तीन विकेट्स होत्या आणि तेथून सामना पलटला आणि इंग्लंडने हा सामना जिंकून इंग्लंडने सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि साऊथ आफ्रिका या तीन टीमा सेमीफायनलमध्ये पोहोचलेल्या आहेत. तर भारत आणि न्यूझीलंड या दोन टीमापैकी एक टीम सेमीफायनलमध्ये पोहोचणार आहे. तर इंग्लंड विरुद्ध भारताचा पराभव होऊन सुद्धा शंभर टक्के भारताची टीम अजूनसुद्धा सेमीफायनलमध्ये प्रवेश करणार. तर त्यांना फक्त एकच काम करायचे आहे. तर ते कोणते काम भारताला करायचे आहे तर भारताची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचेल, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, सध्या ऑस्ट्रेलिया, साऊथ आफ्रिका आणि इंग्लंड या तीन टीमा सेमीफायनलमध्ये पोहोचलेल्या आहेत. आता एके जागेसाठी टक्कर आहे आणि एका जागेसाठी आता दोन टीमामध्ये सध्या टक्कर आहे. तर ते न्यूझीलंड आणि भारत या दोन टीमामध्ये सध्या एका जागेसाठी टक्कर आहे. तर मित्रांनो, भारत सध्या चौथ्या क्रमांकावरती आहे. भारताचे पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत आणि त्यांचे net run rate plus zero point पाचशे सव्वीस इतके आहे. तर पाचव्या क्रमांकावरती आहे न्यूझीलंड. न्यूझीलंडचेही पाच सामने झाले. पाच पाच सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय, दोन सामन्यामध्ये पराभव आणि दोन सामने त्यांचे पावसामुळे अनिर्णित राहिलेले आहेत आणि त्यांचेही पॉईंट आहेत चार. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचे net run rate minus zero point दोनशे पंचेचाळीस इतके आहे. तर भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचायचे असेल तर त्यांचा सामना तेवीस ऑक्टोबर रोजी न्यूझीलंडसोबत होणार आहे. हा सामना जर त्यांनी जिंकला तर भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. फक्त एकच काम त्यांना करायचं आहे, ते म्हणजे न्यूझीलंडला पराभूत करायचे आहे. न्यूझीलंडला जर भारताने पराभूत केले तर भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. तर तेवीस ऑक्टोबर रोजी हा सामना आहे. भारताचे अजून दोन सामने शिल्लक आहेत, एक न्यूझीलंडसोबत आणि एक बांगलादेशसोबत. जर भारताने न्यूझीलंडला पराभूत केले तर भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम न्यूझीलंडचा पराभव करेल का आणि सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.